आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
संततधार कायम, पाणीच पाणी चहूकडे. नरेंद्र दीक्षित, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, आटपाडी. आटपाडीसह पश्चिम महाराष्ट्रात संततधार पावसाने कहर केला असून आटपाडी येथील बाजार पटांगणाजवळचा मुख्य पूल पाण्याखाली गेल्याने खबरदारीचे उपाय म्हणून प्रशासनाने पुलावरून वाहतूक बंद केली आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पावसाची संततधार बुधवारी दिवसभर सुरूच असून दिवसभर जनजीवन विस्कळीत झाले आहे. रात्रीपासूनच पावसाने सुरुवात केल्यामुळे कामकरी लोक घरीच अडकून राहिलेले आहेत. बाजारपेठेमध्येही शुकशुकाट आहे. आटपाडी येथील मुख्य मार्गावरील वाहतूक बंद करून अन्य सोयीच्या मार्गाने प्रशासनाने वाहतूक सुरू केली असून खबरदारीचे उपाय राबवण्यात येत आहेत. तालुक्यातील तलाव पूर्ण क्षमतेने भरले असून ओढे नालेही भरून वाहू लागले आहेत.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.